शुभ सकाळ मित्रांनो सर्वांना. आज सकाळीच पाऊस चालू झाला आहे आमच्या गावामध्ये, बघू शकता तुम्ही. बघा बाहेर पाणी चालू आहे सध्या. या पावसाचा टाईम आहे का हा? काय कधी काही होऊन राहिलं, काही मिळत नाही राहिलं. आता जे लोकांचे माल काढायचे राहिले त्याचे सगळं नुकसानी होणार. कोणाच्या ज्वाऱ्या मागच्या काढायच्या, कोणाचे गहू आहेत, कोणाची बाजरी, सगळं नुकसानी होणार आहे आता. या काय व्यवस्थित काढू देणार नाही, सगळं मातीत घालणार आहे. काही ठिकाणी गारपीट झाली, वाऱ्या कावरा बरेच काही नुकसानी झाले. इकडं मंठ्याकडं, सिंदखेड राजाकडं भरपूर काही गारीनं नुकसान झालेले आहेत. शेतकऱ्याला कोणतंच सुखानं खाऊ देत नाही. आता पाऊस आला म्हणल्यानंतर काहीतरी नुकसान करणारच, त्याला विलाज नाही आता. कारण सगळे जसं जसं लोकांचे नियती बदलले तसं तसं निसर्ग पण बदलून राहिलेला आहे. आता उन्हाळ्यात पाऊस पडू राहिला, काही मेळ नाही राहिला कोणत्या गोष्टीचा. आता पाऊस पडायचं वातावरण नाही, वेळ नाहीच ना. ज्यावेळेस पडायचं त्यावेळेस पडला नाही, आता पडून राहिला. अवघड कामं झाली. हे बघा पाऊस चालू आहे आता बाहेर, चालू आहे सध्या. काय जे आहे ते बरं आहे आता काय. चला तर भेटूया दुसऱ्या video मध्ये. चला आता त्याच्या मनात जे आहे ते करणारच बिचारा, आपल्याला काय करता येणार आहे. जेवढे प्रयत्न तेवढे करू शकतो आपण, बाकीचं वर्षाच्या हातावर मध्ये. जय जवान जय किसान.